असा एक काळ होता जेव्हा डॉक्टर, इंजिनियर, वकील किंवा मग किमान कोणत्या तरी सरकारी नोकरीला लागला तेव्हाच माणूस यशस्वी झाला असं एक समीकरण होतं. तुमचा छंद काहीही असो पण तुमच्या कामातूनच पैसा येतो असं एक गणित सेट झालेलं होतं. पण तंत्रज्ञानाची क्रांती झाली आणि आधुनिक जगाला इंटरनेटचं एक नवं कोरं माध्यम मिळालं. हे अमर्याद क्षमता असलेलं माध्यम इतकं प्रभावी ठरलं की अनेकांना त्यानं उभं केलंय. इंटरनेटनं प्रत्येकाच्या हातात युट्यूब सारखं माध्यम देऊन प्रत्येकाला काहीतरी जगावेगळं करण्याची संधी दिली आहे. पैसा हा फक्त नोकरी धंदा करूनच नाही तर आपल्या छंदातूनही कमावता येऊ शकतो ही संकल्पना याच युट्यूबनं दिली आहे. अर्थात या संकल्पनेचं, या संधीचं सोनं अनेकांनी केलं. त्या अनेकांना पाहून इतर जणांनीही युट्यूबच्या क्षेत्रात पाऊल ठेवलं. आज असंख्य लोक युट्यूबर्स आहेत, पण सध्या भारताचा विचार केला तर असे दहा युट्यूबर्स आपल्याला सापडतात जे अनेकांसाठी प्रेरणा बनले, ज्यांनी एक वेगळं गणित सेट केलंय. कोण आहेत ते टॉप टेन युट्यूबर्स आणि त्यांना युट्यूब मधून किती पैसा मिळतो या संदर्भातनं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. कधी काळी केवळ मनोरंजनासाठी वापरण्यात येणाऱ्या या युट्यूबनं असंख्य स्वप्नांना नवे पंख दिलेत. आज युट्यूब हे फक्त एक व्हिडिओ शेअरिंग प्लॅटफॉर्म नाहीये तर ते एक जागतिक व्यासपीठ बनलंय. या जागतिक व्यासपीठावर भारताच्या ज्या दहा जणांचा उल्लेख केला जातो त्यातलं पहिलं नाव आहे टेक्नॉलॉजीचा बादशाह म्हणजेच technical guruji अर्थात गौरव चौधरी. गौरव चौधरी हे भारतातले सगळ्यात यशस्वी युट्यूबर्स पैकी एक असून तेवीस पूर्णांक सात मिलियन सबस्क्रायबर्स असलेल्या या technical guruji ची नेटवर्थ तब्बल तीनशे छप्पन्न कोटी रुपये असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच महिन्याला ते युट्यूबच्या माध्यमातून बावीस ते सहासष्ट लाख रुपये कमावतात असं बोलल्या जातं. ते आपल्या चॅनलवरून स्मार्टफोन्स, गॅजेट्स आणि टेक अपडेट्सची माहिती देत असतात. यातलं दुसरं नाव आहे रोस्टिंगचा राजा carryminati म्हणजेच अजय नागर. carryminati ने रोस्टिंगचा प्रकार देशभरात पोहोचवला. carryminati चे चौवेचाळीस पूर्णांक नऊ मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. त्याची एकूण संपत्ती पन्नास कोटी रुपये असून तो दरमहा बावीस लाख रुपये युट्यूब वरून कमावतो असं बोलल्या जात आहे. यातलं तिसरं नाव म्हणजे अमित भडाना. कॉमेडीचा वेगळा पॅटर्न आणणाऱ्या अमित भडानाच्या युट्यूब चॅनलचे चोवीस पूर्णांक पाच मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. त्याची नेटवर्थ ऐंशी कोटी रुपये असून तो महिन्याला तीस लाख रुपये कमावतो असं बोलल्या जातं. या पुढचं नाव म्हणजेच bhuvan bam. त्यानं तयार केलेल्या bb ki vines एक वेगळा प्रेक्षक वर्ग तयार केलाय. ऍक्टर आणि youtuber असलेल्या भुवन बामच्या चॅनलचे सव्वीस पूर्णांक पाच मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. त्याची संपत्ती तब्बल एकशे बावीस कोटी रुपये असून तो दर महिन्याला पंचवीस लाख रुपये कमावतो असं बोलल्या जात आहे. अर्थात अभिनय क्षेत्रात देखील तो चांगलं काम करतोय. त्यानंतर येतात मोटिवेशनल गुरु sandeep maheshwari. अठ्ठावीस पूर्णांक पाच मिलियन सबस्क्रायबर्स असलेल्या sandeep maheshwari यांनी अनेक तरुणांना प्रोत्साहन दिलंय. त्यांची नेटवर्थ एक्केचाळीस कोटी रुपये असून ते महिन्याला चाळीस ते पन्नास लाख रुपये कमावतात असं बोलल्या जातं.
इतर सोशल माध्यमांवर देखील त्यांच्या रील्स व्हायरल होत असतात. त्यांच्यासारखं दुसरं एक नाव आहे ते म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे लाडके Khan Sir. सुप्रसिद्ध असलेले Khan Sir युट्यूबवर शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवत आहेत असं अनेकदा आपण ऐकतो. त्यांची एक्केचाळीस कोटी रुपयांची संपत्ती असून ते महिन्याला दहा ते बारा लाख रुपये युट्यूबच्या माध्यमातून कमावतात असं बोललं जातं. आता या दहा जणांमध्ये एक स्त्री देखील आहे ज्यांचं नाव आहे निशा मधुलिका. ते आपल्या चॅनलवरून भारतीय पारंपरिक पदार्थ शिकवत असतात. त्यांच्या युट्यूब चॅनलचे चौदा पूर्णांक सहा मिलियन सबस्क्रायबर्स असून भारतातील सगळ्यात मोठं कुकिंग चॅनल त्यांचं आहे. त्यांची एकूण संपत्ती त्रेचाळीस कोटी रुपये असल्याचं बोलल्या जात आहे. त्यानंतर नाव येतं हर्ष बेणीवालचं. आपल्या भन्नाट कॉमेडी टायमिंग आणि जबरदस्त अभिनयानं लोकांच्या मनात त्यानं घर तयार केलंय. त्याची नेटवर्थ तीस कोटी रुपये असून तो महिन्याला बारा ते पंधरा लाख रुपये कमावतो असं बोलल्या जात आहे. आता फक्त कॉमेडी करूनच प्रसिद्ध होता येत असं नाहीये. तुमचा राजकीय सामाजिक क्षेत्रातला अभ्यास दांडगा असेल तर तुम्ही देखील प्रसिद्ध होऊ शकता. याचं उत्तम उदाहरण म्हणजे ध्रुव राठी. देशातल्या आणि देशाबाहेरच्या राजकीय घडामोडींवर व्हिडिओ बनवणारा ध्रुव राठीची एकूण संपत्ती चोवीस कोटी रुपये असून तो युट्यूबवरून दर महिन्याला साधारण चाळीस लाख रुपये कमावतो असं बोलल्या जात आहे. त्यानंतरचं नाव येतं आशिष चंचलानी यांचं. अफलातून कॉमेडी आणि जबरदस्त ऍक्टिंग साठी प्रसिद्ध असलेला आशिष चंचलानी युट्यूबवर सुपरहिट आहे. त्याची नेटवर्थ जवळपास चाळीस कोटी रुपये असल्याचं बोलल्या जात आहे. पुढचं महत्वाचं नाव म्हणजे एका रियालिटी शो मध्ये अमिताभ बच्चन यांना संपत्तीत हिस्सा मागणारा samay raina. त्याचे जवळपास सात मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. एका रिपोर्ट्सनुसार या youtuber ची एकूण संपत्ती एकशे चाळीस कोटी रुपये असून हा कॉमेडियन आपल्या स्टँडअप कॉमेडीमधून दर महिन्याला दीड कोटी रुपये कमावतो असं बोलल्या जातं. आता युट्यूबच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची कमाई करणाऱ्या या युट्यूबर्सच्या यशामागे अर्थात त्यांची मेहनत आणि सातत्य आहे. त्यांच्या कलागुणांना, छंदाला एका योग्य ठिकाणी त्यांनी खर्च करून आपली ओळख तयार केली आहे. आता असाच तुमचा आवडता youtuber कोणता आहे ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.